पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी प्रतिनिधी गणेश नारंगीकर. आज आपण पनवेल तालुक्यामध्ये आलो आहोत आणि पनवेल कामोठे येथील आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्था कार्याध्यक्ष श्री ऋषभ गोंधळी. आज आपण नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात, तर हे ह्या पदासाठी इच्छुक असताना आपण जर नगरसेवक झालात तर पुढील आपले ध्येय काय असतील, कार्य काय असतील?
नमस्कार, मी ऋषभ जयवंत गोंधळी, प्रभाग क्रमांक बारा डमधून उमेदवार आहे आणि मी अपक्ष आहे. माझ्या ना कुठला झेंडा आहे ना कुठल्या पक्षाचं पद आहे. आपण संघटनेच्या पदावर आपण ही लढाई लढतो आहे. आता आपण विचारलात की स नगरसेवकाच्या याच्यावर आपण उमेदवार आहात आणि काम ध्येय काय आहेत आणि उद्दिष्ट काय आहेत, तर सर तुम्हाला सांगू इच्छितो का गेली पाच सहा वर्ष झाली मी कामोठेत कामं करतो आहे. रस्ते झाले, खड्डे झाले, पाणी झाले, ह्या सगळ्यांविषयी मी पूर्ण खोलवर काम करून त्यांचं पाठपुरावा करून सगळे समाजासमोर, सगळे नागरिकांसमोर ही कामं केलेली आहेत मी. आता तुम्हाला उदाहरण सांगतो की पाण्याची पाईपलाईन कामोठ्यात नव्हती पाटील परिवाराकडे, ती पाण्याची पाईपलाईन आणून दिलेली आहे मी. डबल गटारीचा नॉर्मलच प्रश्न आहेत का ते आपण सोडवतो. लाईटीचा प्रश्न झाले तर लाईटी पण आपण कामोठ्यात भरपूर ठिकाणी लावलेले आहेत, जिथे अंधार आहे तिथे लाईटीचं पण आपण सावट होतं तो दूर केलेला आहे. दुसरी गोष्ट झाली रस्त्यांचं, तर गेली दोन ते तीन वर्ष झाली आमच्या माझ्या घराच्या इथे म्हणजे कामोठे गावात दिबा पाटील साहेब चौकाच्या इथून तर सुषमा पाटील कॉलेजपर्यंत रोडचं काम दोन वर्ष रखडले होते, त्याचा पाठपुरावा करून आपण काम चालू केलं. म्हणजे असे कित्येक कामं आहेत ते मी करत आलेलो आहे. आता दुसरी गोष्ट अशी झाली की आपण हे करत असताना पक्ष नसताना आपण उभा राहतोय तर भरपूर मोठी जिम्मेदारी आहे किंवा ती मोठी रिक्स बोलतो आपण, ती घेतली आपण. पण नागरिकांसाठी आपण तेही उचललो आहे का, तर आपल्याला कुठेतरी नागरिकांचा नागरिकांच्या मनात बदल घड बदल हवा आहे, तर त्या उद्दिष्टाने आपला चेहरा पाहिजे तिथे, हा माझ्या सहकाऱ्यांचा म्हणणं होता. त्यासाठी आपण ह्या उमे उमेदवारीसाठी मी अर्ज भरलं. आणि दुसरी गोष्ट झाली की आपण पाण्याचं, आता तुम्हाला सगळ्या एक एक करून समस्या सांगतो मी. कामोठ्यात पाण्याची समस्या जास्त आहे, रस्ते आहेत, रस्त्यांची समस्या. आता तुम्ही ब बघायला गेले तर रस्ते आता आचारसंहिता चालू असताना रस्त्यांचे कामं काय कुठलीच सहकार्य कामं करू शकत नाही आपण महानगरपालिकेत. म्हणजे आता आचारसंहिता चालू असताना कुठलीच कामं करत नाही. पण आपल्या आता माझं ऑफिस इथे सेक्टर वीसला आहे, त्यासमोरच खड्डे होते, तर ते त्यांनी आज येऊन बुंजवलेत. म्हणजे आजची तारीख नऊ आठ तारखेला त्यांनी हे रस्ते अख्खे बुंजवलेत. तर त्यांना मी विचारला असता का आचारसंहिता चालू असताना तुम्ही खड्डे कसे का बुंजू शकता, कामं करू शकत नाही तुम्ही, हे तसेच ठेवतायत. तर ते बोलले का कसं आहे, आम्हाला वरतून आदेश आहेत, तुम्हाला रस्ता हे करायचं, तुम्ही बोलले तर नका करू, तर आम्ही नाही करणार, आम्ही जाईल. मग मी बोललो बरं नाही करून घ्या, कारण की नागरिकांची गैरसोय नाही झाली पाहिजे. शेवटी इथून येणारे जाणारे हे माझे सहकारी असतात, माझेच नागरिक आहेत, माझेच कामोठ्यातले रहिवासी आहेत, तर त्यांची मी ही व्यथा नाही बघू शकत. कारण की गेले कित्येक वर्ष झाले, आता पाठीमागच्या नोव्हेंबरला दोन हजार चोवीस नोव्हेंबरला कामोठ्यात गॅस लाईन चालू होती तर ते खड्डे त्यांनी म्हणजे खोदले होते रस्ते, तर त्यांचे काम त्यांनी आता डिसेंबरमध्ये केलेलं आहे. म्हणजे एक वर्ष त्यांनी खड्डेमध्येच कामोठा घालवलं आहे पूर्ण. तर तुम्ही बघा, महानगरपालिका लागली म्हणून झालं आहे, पावसाला तर पूर्ण कामोठकरांचं असंच गेलं. दुसरी गोष्ट झाली का पेट्रोल पंप. आता ज्या मूलभूत गरजा आहेत आपल्या सरकारला झालं किंवा शासनाला झालं, इथल्या नागरिकांना दिलं पाहिजेत, कामोठ्या रहिवाशांना दिलं पाहिजेत, पण ते देता येत नाही. त्यामुळं मी अपक्ष उभा राहिलो. का तर पेट्रोल पंप हा कामोठ्यातच नाही आहे. तुम्ही न कलंबोलीत बघाल तर पेट्रोल पंप आहे, सी एन जी पंप पण आहे. खांदा कॉलनीत बघाल पेट्रोल पंप आहे, त्याच्या पुढे गेलं का सी एन जी पंप आहे. पण कामोठ्यात ना सी एन जी पंप आहे ना पेट्रोल पंप आहे. इथले पेट्रोल पंप रेडी आहे, पण त्याची काय प्रोसेस पुढं होत नाही. ही एवढी दुर्दशा आमच्या कामोठ्यात चालू आहे. म्हणून मी तो निर्णय घेतला आहे की आपण अपक्ष राहून नागरिकांची समस्या सोडवायची आहे. गेली कित्येक वर्ष मी अपक्ष राहून कामोठे गावातील आणि कामोठे कॉलनीतील सगळ्यांची ना समस्या आपण सोडवत आलेलो आहेत. लेटर हेड कामोठे आपण पूर्ण लेटर हेड करतो, त्यातून पाठपुरावा करून ती कामं आपण करत आलेलो आहे. आता तुम्ही बघायला गेलं माझ्यासमोरच गार्डन आहे. आता एक वर्ष का दीड वर्ष झालं त्याचं काम चालू केलं आहे, का ते सुशोभीकरण केलं आहे. नाहीतर तिथं पालणे पण तुटलेले असायचे ना, ना खेळायचे का साधन होते ना काय होते. आता दुसरी गोष्ट अशी झाली का माझे पॅम्पलेट तुम्ही बघाल का तो माझा वचननामा जो आपण केलेला आहे तर त्याच्यात मी जे कामं करणार आहेत तर ती तुम्हाला दोन मिनटं फक्त सांगतो मी. का कामोठ्यात रुग्णवाहिका बघायला गेले तर भरपूर रेट वा ला टाकतात ते, की बाबा एक तर चार हजार बोलतात, पाच हजार बोलतात, तर मी मोफत रुग्णवाहिका देणार आहे जर नगरसेवक झालो तर. दुसरी गोष्ट बघायला गेलो, युवकांना रोजगाराचा रोजगारावर माझा जास्त दे या विषय आहे का रोजगार लागलं पाहिजे युवकांना. यो रोजगारावर आपण जसं पुढं नेता येईल, ज्या ज्या त्यांच्याकडे समस्या आहेत का बाबा इथे मला रोजगार पाहिजे, ह्या क्षेत्रात मला रोजगार पाहिजे, त्याच्यावर माझा जास्त भर आहे. एअरपोर्टमध्ये बघायला गेलं तर गेले तीन ते चार महिन्यात चाळीस ते पन्नास पोरं मी कामाला लावलेली आहेत. सिक्युरिटी सिक्युरिटी गार्ड झाली, हाऊसकीपिंग झाली, अशा विविध क्षेत्रात मी कामाला लावलेली आहे. आता राहिले प्रे कामं केलेली तर ही मी पूर्ण माझी लिस्ट पाठीमागं दिलेली आहे. आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. समस्या महिलांच्या होत्या त्या तिकडं आपण महानगरपालिकेत नेऊन महिलांचा मोर्चा नेऊन आपण कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट झाली का दिबा पाटील साहेबांचा एअरपोर्टला नाव लागलं पाहिजे यासाठी आंदोलन होते, त्याचे वाल वारंवार आपण त्याच्या पाठीमागं पाठपुरावा करत त्या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. तिसरी गोष्ट झाली का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याची ज महावीर महा महामानवांची जयंती असतात त्याच्यात आपला सहभाग असतो. आता तुम्ही बघायला गेलं तर अपक्ष हा उमेदवार भरत असताना सर्वांचं टीका आली, सगळ्या गोष्टी आल्या का तू अपक्ष राहतोय, एकटाच रडतोय, कसं काय तुला जमेल, कसं काय नाही. तर माझे सहकारी बोलले एक लढायचं पण ते सगळ्यांना दाखवून द्यायचं का काय आहे ते. दुसरी गोष्ट झाली का तुम्ही बघाल की कामोठ्यात आपण गेले कित्येक वर्ष कामांचे जे सुळसुळाट चालू असतं, स- फक्त हे सांगतात पण त्याचा काहीच प पाठपुरावा नाही यांचं. फक्त त्र नागरिकांना त्रास आणि त्रास त्रास हेच चालू आहे. आता त्यासाठी मी ना अपक्ष उभा राहिलो आहे. आता मी नागरिकांसमोर जाताना तेच सांगतोय, एकदा ऋषभ गोंधळीला निवडून द्या, एकदा फक्त ऋषभ गोंधळीला चान्स द्या तुम्ही. ती त्या त्या तुमचे एकदा एका आशीर्वादाची नाही तुम्हाला पाच वर्षात मी तुम तुमच्यासमोर सगळं दा कामं करून दाखवली तर तुम्ही मला परत त्या ह्याच्यात निवडणूक निवडणूक लावू नका. म्हणजे निवडणुकीला मी उभं पण राहणार नाही. पाच वर्षात जर मी हे कामं केले नाही तर मला रस्ते माझ्या एका वर्षात मी पूर्ण कामोठे, माझं वॉर्ड नाही तर माझ्या कामोठ्यात पूर्ण कामोठ्यात तुम्हाला रस्ते मुक्त खड्डे दाखवेल मी. पूर्ण रस्ते इथे रस्ते जेवढे खड्डे असतील तेवढे मी पूर्ण क्लिअर करून दाखवेल, कारण की त्याच्यासाठी मग पाठपुरावा आहे. तुम्ही जर कामं करतात तर त्याच्याच फॉलोअप आहे, तुम्ही पेपरवर्क करा. आता तुम्हाला उदाहरण झालं तर कामोठ्यात रस्ते रस्त्याच्या ह्याच्यात गटारा रस्त्याचं काम चालू होतं तर मध्येच गटार होतं, तर त्याच्यातून पिण्याची लाईन चालू होती. आपल्याच न्यूजने ती चॅ चॅनलने बातमी लावली होती. तर ती बघायला गेले तर कॉन्ट्रॅक्टर ती न्यूज लावत नव्हता, कॉन्ट्रॅक्टर ते काढत नव्हता पाईपलाईन. पण त्याला आपण सांगितलं का तू जर ही का काढणार नाही तर ह्यो रस्ता तसाच राहू दे, त्याला आपण बनवून देणार नाही. तर ती न्यू ती चार्ज ती विषय तो विषय आयुक्तांपर्यंत गेला. आयुक्तांना पण तेच सांगितलं, मी लेटर लेटर पण दिलेलं आहे तुम्हाला का हा रोड तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत इथून या पाण्याची लाईन या गटारातून काढल्या जात नाही, कारण की त्याच्यातून विषबाधा होणार आहे. आता तुम्ही बघाल पी you सीचे पाईप असतात ते स वर्ष चार वर्ष चालतील, पाच वर्ष चालतील, त्याची काय गॅरंटी नाही. पण त्यानंतर जी समस्या उद्भवणार आहे, जी नागरिकांना त्रास होणार आहे, त्याच्यावर कोण लक्ष देणार आहे? किती त्रास होणार आहे लहान मुलांचं, त्याच्यात प लहान मुलांना त्रास होणार आहे, वयोवृद्ध असणार त्यांना त्रास होणार आहे. तर त्याचा पाठपुरावा करून त्या लाईनी आपण काढून बाजूला घेतलेल्या, म्हणजे हे सगळ्या गोष्टी मी करत आलेलो आहे. तर त्यासाठी मी नागरिकांना एकच सांगतोय का मला एक संधी द्या, एक संधी नगरसेवकाची द्या. त्या नगरसेवकाची जो जो निधी आहे तो तुमच्या सेवेसाठी लावायचा आहे मला, ना की माझ्या सेवेसाठी. मला तो का माझ्या सेवेसाठी लावायचा असता तर मी कुठल्यातरी पक्षात गेलो असतो आणि त्या ह्याच्यातून मी लढलो असतो. पण मला तसा न करता मला अपक्ष राहिलो आहे मी, मला त्या संधीचा लाभ घ्यायचा आहे का तुमची जी समस्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. आज रात्री अपरात्री हॉस्पिटलला गेलं तर हॉस्पिटलचं बिल एवढे मोठे येतात, त्याच्यावर बोलणारा कोण नाही. पोलीस स्टेशनला गेलेत, कशाला गेले, काय झालं तर नागरिकांच्या पाठीमागं खंबीर नेतृत्व पाहिजे, खंबीर नेता पाहिजे. आता माझं नाव त्यासाठी युवा म्हणून नेतृत्व आलेलं आहे. सगळे बोलतात काय तू आमच्यासाठी रात्री अपरात्री येतोय, पण त्या चर्चेसाठी आपण या निवडणुकीत उभं राहिलो आहे आणि सर्वांना गावातून तर मला चांगलाच प्रोत्साहन भेटलेलं आहे. आज पण बाईक रॅली काढली आपण तर सर्व ब बोलत होते का अपक्ष राहून पण एवढी जर पब्लिक घेऊन जात असेल तर आम्ही चार नाही काढत, चार जण ते याच्यात असून पॅनलमध्ये असून एवढी प याची अर्धी अर्धी अर्ध्यापेक्षा जास्त नाही आहे. नाही ह्यो एकटा जर एवढी काढतोय तर कुठेतरी याची प्रसिद्धी होत चाललेली आहे. ही चर्चा आता जास्त होत चाललेली आहे.